नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, आर सी व्हिडिओ चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी रेवप्पा चिक्कळे. आळगी येथील भाजपाचे कार्यकर्ते, धडाडे नेते सोनू पाटील यांच्याकडे आम्ही आज भेटण्यासाठी आलेलो आहे. पाटील, नमस्ते.
नमस्कार साहेब, नमस्कार.
नमस्कार. BJP कडून जिल्हा परिषद व पंचायत समिती गटामधून पानमंगूर आणि सुलेरजवळ गटामध्ये ज्या ज्या उमेदवारांचे ज्या ज्या उमेदवाराला तिकीट दिले त्यांचा परिचय थोडंसं करून द्या.
नक्कीच साहेब. अ, हे बघा, सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत. तर अ, भारतीय जनता पक्षाकडून पानमंगळूर जिल्हा परिषद अ, उमेदवार भारतीय जनता पक्षाकडून त्यांना सौ डॉक्टर शिवानीताई महांते स्वामी, तर पानमंगळूर जिल्हा पंचायत समिती गणाकडून अ, सौ रश्मिताई सागर हिप्परगी, तसेच सुलेर जवळगे पंचायत समिती गणाकडून अ, श्री उत्तम पेराप्पा वाघमारे यांना तिकीट भेटला असून अ, थोडक्यात मी त्यांचा परिचय पण करून देतो.
हा, परिचय.
याचबरोबर अ, आपले पानमंगळूर जिल्हा परिषदचे जे उमेदवार आहेत ते मूळचे आळगी गावाचे आहेत. अ, व्यवसायाने ते डॉक्टर आहेत. अ, त्यांचं नाव आहे शिवानीताई महांते स्वामी. तर त्यांचे सासरे जे आहेत ते शिवयोगी गुरनिंगा स्वामी हे अ, पहिल्यापासून सहकार क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात गेल्या चाळीस वर्षापासून काम करत आहेत. अ, त्यांचं योगदान समाजासाठी म्हणा अ, किंवा अ, येणाऱ्या काळात अ, सामाजिक क्षेत्रात असेल, आर्थिक क्षेत्रात असेल, त्यांचं अ, महत्त्वपूर्ण योगदान आपल्या भागासाठी राहिलेलं आहे. तर अ, मी तिकडे पानमंगळूर पंचायत समितीचे जे उमेदवार अ, भाजपकडून दिलेले आहेत, अ, सौ रश्मिताई सागर हिप्परगी यांचं स्वतःच एक स्त्री प्रतिष्ठान म्हणून त्यांनी अ, पानमंगळूरमध्ये राबवत आहेत.
हा.
अ, मुळात ते महिलांना सबलीकरण करणे, महिलांना म्हणजे अ, त्यांना स्वतः हा नोकरी नोकरी असेल, स्वतःच्या अ, बळावर अ, एक व्यावसायिक निर्माण करण्याचा त्यांनी प- प्रयत्न करत आहेत तिकडे.
म्हणजे नोकरी देतात त्यांना.
आणि त्यांचे सासरे जे आहेत अ, अशोक हिप्परगी सर, हे सगळ्यांना आपल्या भागात परिचित असणारे डॉक्टर आहेत.
हा.
गेल्या त्यांनी चाळीस पन्नास वर्षापासून त्यांनी अ, वैद्यकीय क्षेत्रात काम करत आहेत. अ, त्यांचं पण तिकडे प्रभाव खूप आहे. आणि इकडे आपले सुरळ जवळगी पंचायत गणाचे जे उमेदवारी भेटलेले आहे अ, श्री उत्तम पिराप्पा वाघमारे साहेब, हे मुळात एक समाजसेवक आहेत.
उत्तम.
ते माजी सरपंच पण राहिलेले आहेत सुले सुलेर जवळगी गणाचे.
हं.
आणि त्याचबरोबर त्यांनी अ, सिव्हिल हॉस्पिटल जे सोलापूर आहेत, तर तिथे रुग्णांना म्हणजे ग्रामीण क्षेत्रातील रुग्ण तिकडे ते- तिथे गेल्यावर त्यांना व्यवस्थित त्यांनी सोयी करणे, त्यांना मदत करणे, असे आपले भारतीय जनता पक्षाचे उमेदवाराचे परिचय आहे.
बरोबर सर. आणि अजून एक, BJP पक्षाकडून निवडणूक का लढवता तुम्ही?
हं. अच्छा, आपले उमेदवार.
हा.
अ, हे बघा, अ, भारतीय जनता पक्ष हे सर्वसामान्य शेतकरी, अ, वंचित असेल, अ, स- सर्वसामान्य दलित असेल, आपले सर्व जे घटक आहेत, सर्व समाजामध्ये जे घटक आहेत ते घटकांना घेऊन चालणारा एक पक्ष आहे.
हं. पक्ष.
इथं पक्षात एक महत्त्वाची कामगिरी पण चालू आहे आणि केलेले पण लोक आहेत. मग त्यांचं विचार आहे ना तळागाळात लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पक्ष काम करतो. तसेच आपले जे उमेदवार आहेत ते या पक्षाला या पक्षाशी जर नाते जुळले तर समाजातले लोकांचे कामं असेल, सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे कामं असेल, हे भारतीय जनता पक्षाकडूनच होतात असं समाजामध्ये ऑलरेडी त्यांची छाप आहे.
बरोबर.
म्हणून आपले उमेदवार आणि आपण भारतीय जनता पक्षाकडून लढवत
पाटील साहेब, अजून एक तुम्हाला तिसरा प्रश्न विचारतो.
हा साहेब
देशात आणि राज्यामध्ये तसेच तालुक्यामध्ये देखील भाजपची सत्ता आहे आणि तालुक्यामधील लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी जनतेला जो आश्वासन दिले ते पूर्ण केले आहेत का?
आहे ना. हो नक्की साहेब, आपण बघू शकता दोन हजार एकोणीस साली जे विधानसभा निवडणूक झाले त्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून सचिनदादा कल्याण शेट्टी यांना तिकीट भेटण्यात आलं. तर आपण दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये दोन टर्म त्यांनी आमदार आहेत, सध्या चालू आमदार आहेत. तर आपण बघू शकता साहेब की दोन हजार एकोणीसच्या आधी जे परिस्थिती होतं आपल्या विभागात म्हणा, तालुक्यात म्हणा, व्यवस्थित रोड नव्हते, लोकांना वीज नव्हता, पाणी नव्हता, आरोग्याची व्यवस्था नव्हती.
हा,
तशा काळात सचिनदादांनी जे आश्वासने आपल्याला दिले होते, म्हणजे रस्ता करणार आहेत असे त्यांनी बोलले होते निवडणुकीच्या म्हणजे त्यांच्या अगोदर.
अगोदर
मग आता आपण बऱ्याचपैकी तुम्ही पण फिरता, मी पण फिरतो आणि सर्वसामान्य लोक पण या विभागात फिरत असतात. बऱ्याचपैकी जवळजवळ म्हणता तुम्ही ऐंशी टक्के रोड आपल्या विभागात ऐंशी टक्के रोड पूर्ण झालेला आहे.
म्हणजे पूर्ण झाले असं आहे.
आणि विशेषतः म्हणजे जे आधी सांगायचे की आपण एक डिलिव्हरी पेशंट घेत घेऊन जात असताना मग मग ते आधीच म्हणजे रस्त्याचं डिलिव्हरी व्हायचंय, तशा परिस्थिती तशा परिस्थिती हा तशा परिस्थिती बेकार परिस्थिती आपल्या विभागात आपण सर्वांनी बघितलं आहे, त्यात काय वादच नाहीये.
बरोबर. म्हणजे तेवढा खराब रस्ता, परिस्थिती बेकार होते. बरोबर.
मग तशा गोष्टींना एक टाळून आपले तालुक्याचे नेते जयता शंभर टक्के वैतागून आपले चांगले माणूस निवडून दिले, सचिन दादा कल्याण शेट्टी यांना निवडून दिले.
जनता वैतागले होते. बरोबर.
त्यांनी जे जे आश्वासने दिले होते ते अगदी ऐंशी टक्के ते नव्वद टक्के म्हणण्यात काय हरकत नाहीये, जवळजवळ सगळे कामे त्यांनी पूर्ण केलेले आहेत.
हम्म. जे जे आश्वासन दिले होते ते पूर्ण केले असं तुमचं म्हणणं आहे.
हा शंभर टक्के केले आहेत. माझं पण म्हणणं आहे, विशेषतः तुम्ही जर लोकांच्या मध्ये गेलात तर लोक सांगतील तुम्हाला त्यांच्याबद्दल काय म्हणजे लोकांचे विचार आहेत.
विचारधारा. बरोबर.
आणि विशेष म्हणजे अजून एक सांगतो, एकरूप सिंचन योजना म्हणजे सगळ्यांना सगळे सगळे शेती पाण्याखाली येण्यासाठी जे एकरूप सिंचन योजना आपण खूप वर्षापासून ऐकत होतो, पण सध्या त्याचं काम आपल्या विभागात आपल्याला दिसत आहे.
बरोबर.
पाईपलाईन येऊन पडलेले आहेत, काम चालू आहे. हे फक्त आणि फक्त सचिन दादा यांच्यामुळेच आपल्या तालुक्यात, आपल्या विभागात विकास होऊ
साहेब, आता तुम्हाला पुढचा प्रश्न विचारतो. खरंच सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी तुमच्या भागामध्ये लक्ष त्यांनी ठेवलेलं आहे का?
हो साहेब, शंभर टक्के सचिन दादा कल्याण शेट्टी यांचं जे लक्ष आहे आपल्या विभागावर आहे. तर उदाहरण तुम्हाला म्हणून सांगतोय की आपण बघतोय की आपले जे आळगी गावात ते तडवळ रस्ता आहे, ते कमीत कमी दहा कोटीचा रस्ता त्यांनी मंजूर करून दिलेला आहे.
हो,
अगदी आपण बघू शकतो इतका लांब मोठा रस्ता कधीच आयुष्यात, माझ्या आयुष्यात म्हणा, आमच्या वडिलांच्या आयुष्यात किंवा सर्वसामान्य जे लोकांच्या आयुष्यात कधीही झालेला नव्हता, तसला रस्ता त्यांनी करून दिलेला आहे.
बरोबर.
प्रत्येक गावाला, माझ्या गावाला नाही, प्रत्येक गावाला, आपल्या विभागात येणाऱ्या प्रत्येक गावाला कमीत कमी निधी आपण म्हणू शकतो पाच कोटीच्या वरतीच आहे, कमी नाहीये. मी एक अंदाजे अमाऊंट सांगतो तुम्हाला.
म्हणजे मोठा निधी चाललेला आहे असं वाटतंय.
हो हो, शंभर टक्के. म्हणजे त्या विशेष करून गावातील समाज मंदिर असेल, गावातील गटाराचे हे असेल, हायमास्ट असेल, म्हणजे सुशोभीकरण असेल, या बाबतीत या बाबतीत सचिन दादा यांनी भरपूर गाव निधी दिलेला आहे.
म्हणजे जन तळोळ भागामध्ये दादांचे पूर्णपणे लक्ष आहे असं आहे.
पूर्णपणे लक्ष आहे, पूर्णपणे विकासाबाबत त्यांनी तडवळ विभागाला कधीही मागे ठेवला नाही. अजून त्यांनी जे सांगितलेलं आहे लोकांना त्यापेक्षा जास्तच त्यांनी काम करून दाखवलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे पाटील, आता पुढचा प्रश्न विचारतो. स्वामी परिवार सिद्धरामप्पा पाटील सोबत चाळीस वर्षे होते आणि आता स्वामी यांनी पाटलांना सोडून आता वेगळा म्हणजे निवडणूक लढावा असं त्यांचं म्हणणं काय आहे?
होते ना. हे बघा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे सगळ्यांसाठी. आपण बघतो की सिद्धरामप्पा पाटील जे माजी आमदार होते तालुक्याचे, त्यांनी भारतीय जनता पक्षाकडून आमदार झालेले होते.
हो, बरोबर आहे.
तेव्हापासून आपले जे गावचे स्वामी परिवार आहे त्यांच्याशी कनेक्ट आहेत, चांगले संबंध पण होते. मग विशेष करून जे आपल्या गावात एक शाळा आहे, हायस्कूल शाळा आहे, मग त्या काळात जे आपल्या म्हणजे आपले नेते शिव शिवयोगी स्वामीजी त्यांनी त्या काळात संघर्ष करून स्वतःची जमीन पाच एकर शाळाला देऊन तेव्हा त्यांनी शाळा स्थापन केलेल्या आहेत, बरोबर ना?
हम्म. बरोबर.
मग तशा गोष्टीत शाळे बांधणे असेल, तेथील शिक्षकांना पगार असेल किंवा विद्यार्थ्यांना व्यवस्था असेल, हे सगळे कोण केले असेल तर ते आपले स्वामीजी केलेले आहेत.
स्वामी म्हणजे जनतेसाठी त्यांना स्वामीचं योगदान आहे, मोठं आहे असं आहे
मग हो, शंभर टक्के मोठा योगदान आहे त्यांनी विद्यार्थ्यांसाठी असेल, शिक्षणासाठी, म्हणजे गावातील गरीब लोक, गरीब कुटुंबातील लोकांचे मुले मुलं असेल मुले असेल, ते शिक्षणात यावं, शिक्षण शिकावं, पुढं समाजात जावं, मोठमोठे पदावर जावं असं त्यांची अपेक्षा म्हणून त्यांनी स्वतःचे पाच एकर हो बागायत जमीन बागायत जमीन शाळेला देऊन त्यांनी शाळा एक स्थापन केली होती.
शिक्षणासाठी. स्वतःचे पाच एकर जमीन शाळेसाठी. बरोबर.
मग तशा गोष्टीमध्ये त्यांचं एक मागणी असं होतं की ते शाळा असेल, ते एक मठ आहे आपल्या श्री शंभूलिंग महाराज मठ म्हणून आपल्या इकडे एक मठ आहे.
हां.
स्वामीजीचं म्हणणं असं होतं की ते शाळा मठाला द्यावं, मठला द्यावं, जास्तीत जास्त गरीब विद्यार्थी त्यामध्ये फ्रीमध्ये शिकता येईल, मग ते अजून मोठ्या प्रमाणात वाढवता येईल, त्यांचे ब्रँच असेल किंवा त्याची एक आपण म्हणू शकतो ना एक वाढणे वाढवणे, हां, मग तसं त्यांचे विचार होतं.
बरोबर. हम्म. हां, वाढवणे.
पण सिद्धरामप्पा पाटील म्हणजे स्वामीजी मला सांगितलेले जे गोष्ट सांगतो तुम्हाला, सिद्धरामप्पा पाटील त्यांना अखेरपर्यंत म्हणजे आपण एंड ऑफ the त्यांचं लाईफच्या अखेरचा दिवस शेवट शेवटच्या दिवशीपर्यंत मग त्यांनी सांगितले होते की त्यांना ती शाळा तुमच्या नावावर मी देतो, पण असे दे देतो देतो असे खोटे आश्वासने त्यांनी देऊन स्वामीजींची एकदम म्हणजे असं आर नाराजी दिले नाहीत, ते शेवटपर्यंत त्यांना दिले नाहीत.
हां. शेवटपर्यंत नाराज झाले स्वामीने
मग स्वामीजी पण विचार केले, स्वामीजी मूळचे भाजपचे आहेत, ते आपल्या विभागात भाजप सायकलपासून सायकलवर बसून त्यांनी भाजपाचा पक्ष वाढवलेला आहे, तसले एक कार्यकर्ते आहेत.
भाजपचे.
मग त्यांनी पण विचार केला की एवढे ह्यांना करून सुद्धा मग यांनी समाजासाठी स्वतःसाठी तरी शाळा नाही मागत नव्हते, ते जनतेसाठी किंवा एक गोरगरीब जनतेच्या मुलांसाठी त्यांनी शाळा मागत होते, पण त्यांनी ते शाळा पण दिले नाही, त्यांना खोटे आश्वासने दिले, त्यामुळे स्वामीजी त्यांच्यापासून दुरावले
नाही, जनतेसाठी आहे, गोरगरिबासाठी. ठीक आहे पाटील, आता पुढचा प्रश्न तुम्हाला विचारतो. विरोधी पक्षाकडून उमेदवार जे तुमचे आळगी गावचे उमेदवार आहेत स्वामी मॅडम, आणि त्यांचे दाखला खोटे असा आरोप त्यांनी करत आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आहेत. हे बघा, आपला देश संविधानावर चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेले आहे ते सर्वांना मान्य केलंच पाहिजे, आपण करावाच लागतो.
करावंच लागतं, बरोबर.
जर आपण भारतात राहतो तर संविधानाशिवाय आपण जगू पण शकत नाही.
जगू शकत
संविधान आपल्याला दिलेली एक मोठी देणगी आहे बाबासाहेबांकडून.
देणे, बरोबर.
मग विषय असा आहे की जे सर्टिफिकेट आहे, सर्टिफिकेट ते संविधानाने मूल्यांकन केलेल्या अधिकाऱ्यापर्यंत आपल्याला मिळालं आहे, अधिकारीपासून आपल्याला मिळालं आहे.
हां, बरोबर. हां,
मग ते मग आपण जे विरोधक आहेत ते कंटिन्यू यांच्या बदनाम करण्यासाठी, यांना एक चांगले कॅन्डिडेटांना बदनाम करण्यासाठी हा असतो असतो
म्हणजे ह्यांचे कार्य मोठं असल्याने ह्यांना पाठिंबा जास्त असू शकतो, यामुळे काहीतरी घोटाळा घोटाळा दाखवा लागतो असं विरोधी पक्षाला.
हा मग त्यांनी बदनाम करून एक समाजामध्ये फेक नेरेटिव्ह सेट करून जे एक समाजात वेगळं निर्माण होऊन त्यांना मत मिळतो असं त्यांचं काय ते आरोप करत आहेत, ते अगदी चुकीचं आहे. संविधानाने दिलेले सर्टिफिकेट आपल्याकडे आहे, म्हणजे स्वामीजीकडे आहेत.
बरोबर,
मग यांनी इनडायरेक्टली यांचं संविधानावर विश्वास नाही असं झाल्यासारखं दिसतो. यांनी जे खोटे आरोप करून यांनी संविधानाला म्हणजे बाबासाहेब बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाला आरोप करत आहे असं ते साध्य करत आहेत.
साध्य करा.
पण मूळतः मी सांगतो ते जात पडताळणी विभागाकडून
पडताळणी केल्याशिवाय ते दाखलाच भेटत नाही.
पडताळणी करूनच ते दाखला यांना भेटला आहे. दाखलाबद्दल काही वाद नाही. लो विरोधकांनी समाजात वेगळं नेरेटिव्ह सेट करून मत मागण्यासाठी हे त्यांचं एक फेक नेरेटिव्ह चालू आहे.
बरोबर पाटील. आता पुढचा प्रश्न तुम्हाला विचारतो, निवडून आल्यावर आपल्या भागासाठी व जनतेसाठी काय करेल असा तुम्हाला अपेक्षा आहे?
हां, तर हे हं.
आणि शेतकरी बंधू म्हणा आणि दवाखाने, आरोग्यासाठी, शिक्षणासाठी उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे जनतेसाठी?
हं. हं. अ, तर मी तुम्हाला सांगू शकतो, जे माझ्या माहितीनुसार, मी केलेल्या अभ्यासानुसार किंवा उमेदवारांनी माझ्याबरोबर केलेल्या डिस्कसनुसार, तर जिल्हा परिषद उमेदवाराची खूप मोठी भूमिका या ह्याच्यामध्ये असतो. अ, अ, आपले जे उमेदवार आहेत सध्याचे, जर निवडून आले तर त्यांच्याकडून अशी अपेक्षा आपल्याला आहे की आपले जे बांधारा आहे आळगे गावाचा, हां, त्याचे उंची वाढवणे, उंची वाढवून म्हणजे त्याचं दु शेतकऱ्यांच्या साठतो, त्याचा फायदा होतो.
हं. आळगी बंधारा. हं. उंची उंची वाढल्याने शेतकऱ्यांना पाणी साठवण्यात येतो.
आळगे बांधारा असेल, कलकर्जळ बांधारा असेल, कोल अ, कोरशेगाव बांधारा असेल, इकडं खानापूर बांधारा असेल, अ, हिळ्ळी बांधारा असेल, म्हणजे याची उंची वाढवून जर त्यांनी त्याबद्दल काम केलं तर शेतकऱ्यांना त्याचा मोठा फायदा होतो.
कोरशेगाव बंधारा, हेळी बंधारा,
पहिली गोष्ट. दुसरी आरोग्यामध्ये तर बऱ्याच खेडेगावात आरोग्य केंद्र नाहीत, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही.
आरोग्य,
तर माझ्या माहितीनुसार प्रत्येक खेड्यामध्ये एक आरोग्य केंद्र व्हावेत, तिथं एक ॲम्ब्युलन्सची सुविधा व्हावी, जेणेकरून सर्वसामान्य कुटुंबातील जे एमर्जन्सी असतात पेशंट ते सोलापूरला लगेच रीच होता येईल, त्यांचा जीव पण वाचवता येईल.
बरोबर,
तिसरे म्हणजे आरोग्य शिक्षणाचा प्रश्न आहे.
शिक्षणासाठी,
शिक्षण हा खूप महत्त्वाचा घटक आहे यामध्ये. तर मला असं वाटतं की आपण सामाजिक मध्ये सामाजिक दैनंदिन जीवन जगता जगत असताना आपण बघू शकतो की बऱ्याच मुलांचे पालकांचे मुले इंग्लिश मीडियममध्ये जातात.
बरोबर.
त्यांच्याकडे जे मग त्यांचे काय नेरेटिव्ह आहे म्हणजे प्राथमिक शाळामध्ये चांगले शिकवत नाही असं त्यांचं एक फेक नेरेटिव्ह आहे. मग आपण त्यामध्ये दर्जेदार शिक्षण आपण प्राथमिक शाळेत द्यावं, त्यासाठी लागणारे जे निधी असेल, व्यवस्था असेल किंवा आधुनिकीकरण असेल, प्रयोगशाळा वगैरे असतात ना, त्यामध्ये निधी,
ज जास्तीत जास्त विद्यार्थी आपल्या गावात शिक शिकावं या हेतूने कार्य करणार आहात.
हां, जास्त जास्तीत जास्त विद्यार्थी जिल्हा परिषदमध्ये शिकून जिल्हा परिषदमध्ये शिकलेले विद्यार्थीच पुढे जातात. म्हणजे त्यासाठी आपण प्रत्येक जे आपले विभागात येणारे आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गटामध्ये येणारे गावामध्ये योग्य दर्जेदार शिक्षण आणि योग्य जे शाळा आणि उत्तम शिक्षक आणण्याचा आपण पूर्ण प्रयत्न करणार.
बरोबर. ठीक आहे पाटील. आणि पुढचा प्रश्न विचारतो, आता तुम्ही जनतेच्या दारादारात जाऊन भाजप पक्षाकडून प्रचार करत आहात आणि जनतेकडून तुम्हाला काय प्रोत्साहन मिळत आहे?
हे बघा, आपल्या प्रचारादरम्यान आम्ही असेल, विरोधक असेल, हे जनतेपर्यंत जातात, पण आमच्याकडे ज्या विकासाचा एक व्हिजन आहे, तुम्ही बघितल्यासारखं आम्ही म्हणजे एक म्हणण्याचा उद्देश असा आहे की जेव्हा आपण जनतेपर्यंत जातो, आम्हाला मतदान करा असं आपण त्यांना सांगतो, त्यांनी विचारते तुम्हालाच का करायचा, मग आपल्याकडे का जनता विचारतात का करायचं तुम्हाला.
हो, बरोबर. हां, जनता विचारतात. हो,
आता जनता सुज्ञ आहे, चांगले आहेत, एज्युकेटेड जनता झालेले आहेत, तरी पण विचारतात.
तरी पण विचारतात, म्हणजे अपेक्षा आहे त्यांची जनतेची अजून.
हा, मग त्यांनी विचारलं, आपल्याला सांगण्यासारखं काहीतरी पाहिजे, आपल्याकडे विजन पाहिजे, विकासाबाबत काहीतरी आपले एक पॉईंट पाहिजे ना.
हां.
मग आपण त्यांना सांगू शकतो की आपल्याला ऑलरेडी विकास केलेले कामे आहेत आपल्याकडे.
बरोबर.
सचिन दादांनी केलेल्या प्रत्येक गावाला रोड आहेत. नदीचे पाणी आज आपल्या इकडे म्हणजे नदीकाठीच्या असणाऱ्या गावांना पूर्ण त्याचा फायदा होतो. आतापर्यंत पाण्याच्या कमतरता नाही. दिवसा लाईट आहेत. शेतकरी बांधवांना रात्रीचं वी म्हणजे पाणी देण्यात खूप अडचण येतो ना.
रात्री काम करण्यापेक्षा दिवसाच पाणी सोडण्यासाठी सोयीस्कर झालेलं आहे.
दिवसा काम हा सोयीस्कर आहे. सौर ऊर्जा कृषी पंप आहेत, मागेल त्याला सौर ऊर्जा दिलेले आपल्या सरकारकडून दिलेले आहेत.
बरोबर.
लाडकी बहीण योजना आहे. प्रत्येक माझ्या लाडक्या बहिणांना पंधराशे रुपये महिना डायरेक्ट अकाउंटमध्ये जमा होतात. म्हणजे असे आपल्याकडे विजन आहेत, आपल्याकडे केलेले कामे आहेत. त्या कामांच्या जोरावर आपण मत मागत आहोत, विकासाच्या जोरावर आपण मत मागत आहोत.
जनतेला पटवण्यासारखे आपले कामे आहेत.
जन हो, जनता पण त्याबद्दल पूर्ण आपल्याला प्रतिसाद आहे. शंभर टक्के म्हणतो की जनता आपल्याला नक्कीच पाठिंबा देणार आहे.
आता मतदार बंधू भगिनींना आणि युवकांना BJP पक्षाकडून आपण काय संदेश द्याल?
नक्कीच साहेब. तर माझ्या सर्व जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, सगळ्या मतदार बंधूंना, युवा वर्गांना, महिलांना, गरीब शेतकऱ्यांना, सगळ्या कष्टकरी लोकांना माझा हात जोडून विनंती आहे की आपण विकासाला मत द्या.
बरोबर.
म्हणजे आपण झालेल्या कामाला मत द्या. आता आपण जे बघत आहोत, जे झालेले कामे आहेत त्यानुसार मत द्या. येणाऱ्या सात तारखेला
सकाळी.
कमळाच्या चिन्हावर आपण प्रचंड बहुमताने आपल्या उमेदवारांना निवडून द्या. कारण हे लोक आहेत ना, हे फसवणूक करणारे लोक आहेत. हे फक्त तुम्हाला मतदान आहे म्हणून हे दिसतात, बाकीचे त्या मला हे लोक दिसत नाहीत. जे आपल्या अडीअडचणींच्या कामात येतात, जे आपल्या सुखदुःखात सहभागी होतात, तसल्या लोकांना आपण निवडून द्या. येणाऱ्या काळात आपण विकास करूया. आपला भाग, आपलं गाव, आपलं घर जर आपण जर पुढं न्यायचं असेल किंवा विकासाच्या दिशेने न्यायचे असेल तर आपण भाजपाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपल्या आपल्याला सर्वांना मी हात जोडून पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की आपण सगळ्यांनी कमळाला मत देऊन आपल्या सर्व जे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्याल अशी अपेक्षा बाळगून मी तुम्हाला विनंती करतो हात जोडून.
पाटील साहेब, मनापासून धन्यवाद देतो, कारण आता प्रचारामध्ये बिझी आहात तरी देखील तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या चॅनल चॅनलमार्फत तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल तुम्हाला आणि तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.